पालघरच्या पालघर ग्रामीण रुग्णालयातील अस्वच्छतेचा गंभीर प्रकार समोर आला आहे. रुग्णालयात झुरळांचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाल्याने रुग्ण आणि नातेवाईक त्रस्त झाले आहेत. बेड, उपचार कक्ष, सलाईन स्टँड, अगदी रुग्णांच्या टिफिनवरही झुरळे फिरताना दिसत आहेत. वारंवार तक्रारी करूनही प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. ही परिस्थिती आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक असून तातडीने स्वच्छता मोहीम राबवावी, अशी मागणी स्थानिकांकडून करण्यात येत आहे.
दुपारी आम्ही जेवण आणलेलं ना, ठेवलं. ठेवून आम्ही ते तिकडे गेलेले ना, तर रक्त टेस्ट करायला आले तर बघून काकूर चढले सर्व जेवण. मग आम्ही जेवण डबे खाले नाही.
आणि आता कुठे कुठे तुम्हाला झुरळ दिसत आहेत आता?
आता मॅटवर पण दिसत सर्व. हे बघ, आता चढले, हे बघ, फळं वगैरे आहेत त्याच्यावर पण चढले.
अजून कशी परिस्थिती आहे दवाखान्याची? अजून काय काय इथं?
आम्ही.